यांचा चार चरणाचा माणसानं भक्त प्रकरणातला भक्त कसा असावा, तर भक्ताच्या अंतकरणामध्ये अहंकार असता कामा नये. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात, त्याग करा, पण कशाचा? तंबाखू संग चुना खायचा त्याग केला एक एक जणांनी, जमल का? त्याग करायचा. माणसं त्यागतात पण त्याग करत नाही, नाही, नाही. माणसं त्यागतात, प्रपंचाला त्यागतात, घरगुती व्यापाराला त्यागतात, पण त्याग करत नाही. त्याग कशाला म्हणायचं? तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही काही साखर खाण्याचा त्याग करू नका. आता गुळ दिलाय मला, त्याचा त्याग अजिबात करू नका. पण कशाचा त्याग करा? या अंतकरणामध्ये अंतकरण रूपी शत्रू आहे, ज्याचं नाव अहंकार आहे, आणि त्या अहंकाराचा फक्त त्याग करा. त्याग तरी ऐसा करा, कैसा? अहंकारा दवडावे. दवडावे म्हणजे आपल्या अंतकरणातून अहंकार काढून टाका. सरळ आहे. एकदा का आपल्या अंतकरणातून अहंकार काढून टाकला ना, की मग तुम्ही जसे